आई एकवीरा देवीचे दागिने आणि रोकड हडपले, पुजाऱ्याचा अध्यक्ष दीपक हुलावळे यांच्यावर आरोप. कार्ला परिसरात मोठी खळबळ. महाराष्ट्राचे कुलदैवत मानल्या जाणाऱ्या कार्ला आई एकवीरा देवी देवस्थान ट्रस्टमध्ये गंभीर गैरव्यवहार सुरू असल्याचा आरोप येथील पुजारी गणेश देशमुख यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दीपक हुलावळे यांच्यावर कोट्यावधी रुपयांची अफरातफर, देवस्थानची गाडी खाजगी आणि राजकीय वापरासाठी वापरणे तसेच देवीला दान स्वरूपात मिळालेल्या सोन्या चांदीच्या वस्तूंवर डल्ला मारल्याचा आरोप करण्यात आला आहे. एवढंच नव्हे तर व्ही I P दर्शनासाठी बनावट पावत्या छापून रोखीने पैसे उकळले जात असल्याचा गंभीर दावा पुजाऱ्यांनी केला असून याबाबत पुणे धर्मादाय आयुक्त यांच्याकडे तक्रार दाखल केलेली असून यामुळे कार्ला परिसरात मोठी खळबळ उडालेली आहे. कार्ला देवस्थानकडे असलेली इनोव्हा आणि फॉर्च्युनर गाडी वैयक्तिक आणि राजकीय वापरासाठी वापरली जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. दरम्यान या सर्व आरोपांना अध्यक्ष ट्रस्ट अध्यक्ष दीपक हुलावळे यांनी ठामपणे फेटाळून लावलेले आहेत. माझ्यावर करण्यात आलेल्या आरोपांबाबत मला कोणतीही अधिकृत माहिती नाही. सध्या निवडणुका सुरू आहेत. योग्य पुराव्यानिशी माध्यमांसमोर भूमिका मांडेन असं स्पष्टीकरण त्यांनी दिलं आहे. एकीकडे देवस्थानातील कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह तर दुसरीकडे ट्रस्ट अध्यक्षांचा आरोप फेटाळणारा पवित्रा. या प्रकरणामुळे कार्ला एकवीरा देवी देवस्थानच्या कारभारावर प्रशासन आणि सरकार आता काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. Bureau report, S B N Marathi.